In my town there are streets. In my street there are houses. In my house there are rooms. In my room there is a bed. On the bed there are sunflower. Flower in the basket, basket on the bed, bed in the room, room in the house, house in the street, street in the town.
Okay, fine. Okay, म्हणत राहा, म्हणत राहा. सागर, काय म्हणाली ती?
ॲक्च्युली तिचा आवाजच आला नाही आत्ता बारीक नाही आला.
नाही आला? ती काय म्हणाली काहीच कळलं नाही?
नाही, एकदम बारीक बोलल्यावर नाही.
पण ती काय कुठल्या भाषेत बोलली ती तर कळलं का?
नाही, ते इंग्लिशमधनं काहीतरी बोलले.
एवढंच?
हा, पण आवाज आला नाही तिचा काय.
मिसेस मोरे, तुम्ही जरा पलीकडे बसा, त्यांच्याकडे त्या बाजूला बसा. मी जी आज महाराष्ट्राला स्टोरी दाखवणार आहे ना, बघा ना, हे पूर्वी मनसेमध्ये असलेले आणि आता वंचित बहुजन आघाडीकडनं लोकसभेची निवडणूक लढलेले श्री वसंत मोरे यांनी एक Facebook पोस्ट केली, त्यांचे हे कार्यकर्ते आहेत. मी काय बोलतो ते कळतंय ना?
हा, एवढ्या जवळनं मला आवाज येतोय.
येतोय ना?
हा, एवढ्यातनं येतोय ह्याच्या.
हां, काय म्हणालो मी आता?
तिने कविता म्हटल्यात.
नाही नाही, मी काय म्हणालो?
आवाज येतोय का म्हणून विचारलं तुम्ही.
How shocking this is, how shocking this is. Vasant मोरेंचं नाव घेतलं होतं मी.
हा, वसंत मोरेंचं.
कोणाचं नाव घेतलं होतं? हां, आत्ता ना?
आत्ता घेतलं नाव.
ह्याच्या आधी घेतलेलं ऐकू आलं का?
हां, ते नाही आलं.
किती अंतर आहे? वितभर अंतर आहे आमच्या दोघातलं. किती वय आहे तुमचं? वय किती?
आत्ता 32 चालू आहे.
32. अच्छा आजोबा, तुम्ही यांचे वडील आहेत ना?
हो.
मी जे म्हटलं, त्या मुलीने जी कविता म्हटली ती तुम्हाला ऐकू आली ना?
घाम पुसा रुमालाने.
तुमचं वय किती?
माझं 60.
60. मी आता काय म्हणालो त्यांना
ते वसंत मोरे पहिले मनसेमध्ये होते, त्यानंतर वंचितमध्ये गेले.
आहे ना? मी हे वसंत मोरे वगैरे मनसे वगैरे म्हणालो ते ऐकू आलं का?
आत्ता आला ऐकायला.
की इतकं भयंकर आहे. आणि मला वसंत मोरेंनी शब्द दिला आहे की ते इथून पुढे अशी मिरवणूक अजिबात काढणार नाहीत. काय झालं की वसंत मोरे यांच्या त्या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये, तुमचं पूर्ण नाव?
सागर दिनकर मोरे.
सागर, व्यवसाय काय तुमचा?
माझा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे.
कन्स्ट्रक्शन.
हो.
आणि काय झालं होतं त्या दिवशी
त्या दिवशी मिरवणुकीच्या दिवशी मी 12 वाजता मिरवणूक चालू झाली.
रात्री?
नाही, दुपारची.
हां
आणि मी DJ च्या समोर नाचत होतो आणि त्याच्यात मी 4 तास तिथेच होतो मग मिरवणुकीत.
हां. हम्म
आणि त्यावेळेस मला काही जाणवलंच नाही, म्हणजे आवाज वगैरे साऊंडचे येत आहेत, मला गाण्याचे आवाजच येत नव्हते.
हम्म.
मला वाटलं नॉर्मल असेल वगैरे. पण जेव्हा मिरवणूक संपली, मी घरी आलो, वडिलांशी संपर्क साधला, बोलण्याचा प्रयत्न केला, वडील बोलत आहेत माझ्याशी, मग मला काहीच कळेना, काहीच म्हणजे आवाजच लिटरली आवाज येत नव्हता. मग मी आमच्या चुलत्यांच्या घरी गेलो, त्यांनी मला दवाखान्यात वगैरे नेलं घरच्यांनी सगळ्यांनी. मी मोदी क्लिनिकला गेलो, तिथनं भारती हॉस्पिटलला ॲडमिट झालो आणि तिथनं माझे फास्ट पूर्ण टेस्टमेंट चालू केल्या.
प्रोसेस चालू आहे.
तात्यांचं त्याच्यात सहकार्य झालं भरपूर. त्याच्यानंतर भरपूर मला त्याच्यानंतर हे एका कानाला 70% फरक पडला आणि हा कान
भरपूर म्हणजे दोन्ही कानापैकी 70% एकाच कानाला ऐकू येतं आणि तिथेही खरखर आहे.
खरखर येते आणि हा 95% डॅमेज झाला आहे, नस डॅमेज झालेली आहे.
केवढ्यात पडलंय?
खूप म्हणजे 2-3 तासासाठी मला आयुष्यभरासाठी कानाचं पूर्ण हे झालं. ॲक्च्युली 2 बारक्या पोरी आहेत, घर सगळं माझ्यावरती चालतं आहे. वडिलांचं वय झालेलं आहे, पुढं कसं होणार, काय होणार, काहीच काहीच कळेना. पुढं जाऊन पुढं काय करायचं आता. ॲक्च्युली आता एवढ्या डिस्टन्समधनं आवाज येतो आहे, पण असं थोडं लांब थांबलं ना काहीच ऐकायला येत नाही. घरातनं पण आवाज दिला तरी ऐकायला येत नाही, टीव्हीचा पण आवाज येत नाही बारीकसुद्धा. मग आता काय होईल, कसं होईल आता पुढं.
हे तुमचं छोटं बाळ आहे, काय नाव आहे याचं?
हा हे बारकी पोर, हिच्या नवव्या सागर मोरे.
आणि त्या दुसऱ्या अजून आता कविता.
ती माझी मोठी पोरगी आहे, तिचं केतकी मोरे.
किती खर्च आला सागर?
तर साधारण 60 एक हजाराच्या आसपास गेलेला आहे.
खर्च ठीक आहे हो, पण कान
कान बाद झाला, आयुष्यभरासाठी बाद झाला. एक कानानेच आता जे काय.
तर ते पण 70% ऐकू येतं.
हो,
आता फोन वगैरे आला तर
फोन म्हणजे आपण ते हे लावतो ना, काय त्याला म्हणतात, कानाची मशीन असते, त्या टाईप बारीक आवाज येतो, नाहीतर नाही
स्पीकर. हां, आता डॉक्टरांनी सांगितलं की दोन्ही कानापैकी ह्या कानाला तर काहीच उपाय नाही.
नाही सांगितलेलं याला काही.
तिला केळबेरी
ह्या कानाचं काहीच नस डॅमेज झालेली आहे, ह्याच्यावरती काहीच होऊ शकत नाही.
आणि ते डीजेमुळे घडलं.
हो, DJ ॲक्च्युली DJ तिथं आमचं निघाल्यानंतर इथं मग त्या चौकात गेलो, 5-6 DJ होते.
किती DJ होते त्या दिवशी तिथे?
कॉम्पिटिशन.
मला म्हणायचं आहे की असे DJ नसावेत जेणेकरून भरपूर जणांना त्रास होतो आहे. माझ्यावरती वेळ आली आत्ता, ही भविष्यात कोणावर यावी नाही. आज माझ्यावरती एवढी बेकार वेळ आली आहे की सांगू शकणार नाही, पण भविष्यात अजून कुणाला जाऊन त्रास नाही व्हावा, भविष्यात कुणाला असा त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजे डीजेवरती बंदी आणली पाहिजे.
म्हणजे 4 DJ एकत्रित आले का?
हां, 3-4 DJ असे समोरासमोर आले ते कात्रज चौकात बसस्टॉपपाशी.
कुठे घडलं हे? आणि तो चारही DJ एकत्रित किती वेळ चालू होते?
किंवा जवळजवळ तास, अर्धा पाऊण तास चालू होतं तिथं. हां,
आणि तिथंच तुम्हाला पहिल्यांदा का जाणवलंच नाही का?
नाही, मला ॲक्च्युली तिथं नाही जाणवलं. जेव्हा जे 4 DJ जिथं आले ना, त्यानंतर मला त्रास व्हायला झाला. मी थोडं पुढं आम्ही गावात मिरवणूक गेल्यानंतर मला आवाजच येत नव्हता काहीच ऐकायला. फक्त ते धक्के बसतात ना त्याचाच आवाज. मला वाटलं नॉर्मल असेल. मग मी शेवटपर्यंत तलावापर्यंत आम्ही गेलो, आरती वगैरे झाली. मग मी तात्यांना भेटून पुढं घरी आलो. मला काहीच सुचतच नव्हतं, काहीच म्हणजे काहीच, की काय ऐकायलाच आहे ना, म्हणजे असं शेजारी कोण थांबलं आणि काय बोलतंय काहीच हे नव्हतं.
मला वसंत मोरेंनी ही मुलाखत रेकॉर्ड करण्याच्या आधी प्रॉमिस केलं की इथून पुढे ते अशी अजिबात DJ युक्त मिरवणूक काढणार नाहीत. इनफॅक्ट ते काहीतरी वेगळी भूमिका पण घेणार आहेत. काय म्हणालो?
ना तात्या मला कालचे शब्द देऊन गेले मला तात्या, की सागर आपण इथनं पुढं असे DJ लावणार नाही आहे आणि याच्या पुढनं आपण मिरवणूक अशी काढणार नाही आहे, असं तात्यांनी शब्द दिला आहे.
तुमचं नाव काय मिसेस त्यांची?
निशा मोरे.
तुम्हाला निशाताई कधी जाणवलं हे असं झालं?
मिरवणूक झाल्यानंतर आम्ही कॉल करत होतो 5-6 वाजता की या विसर्जन करायचं आहे आपल्या घरच्या गणपतीचा पण.
हां.
पण त्यांना फोनवर बोलताना काहीच ऐकू येत नव्हतं. काय बोलायचं असेल तर मॅसेज टायपिंग करायचं, मग बोलायचं. आवाज कसलाच आवाज नाही.
मग हे घरी आले.
आम्हाला वाटलं थोड्या वेळसाठी साऊंड पुढं नाचले त्याच्यामुळं वाटलं असेल थोडा वेळ जरा ऐकू येत नसेल. पण घरी आल्यानंतर पण त्यांना 1-2 तास झाले तरी काहीच फरक नाही आहे. मग म्हटलं ते बोलत होते मला काहीच एका कानाने पण ऐकू येत नाही आणि दुसऱ्या पण नाही. म्हणून आम्ही जरा म्हटलं त्रास पण होत होता त्यांना. मग ठीक आहे चला दवाखान्यात तर जाऊन बघूया. तेव्हा त्यांनी टेस्ट केली. त्यांनी सांगितलं की 95% तुमचा एक कान डॅमेज झालेला आहे, दुसरा कान आहे तो बघू आपण, तो 60% डॅमेज झाला आहे सांगितलं. पण काय असेल ते आपण गोळ्या औषधाने करू, रोजची सलाईन.
पण आता हे ना ह्यांचा हा कान दुरुस्त होणार आहे की नाही?
हा गॅरंटी नाही दिलेली, होईल गॅरंटी नाही दिलेली.
हा तर नाही आहे, हा तरी
आता कालपर्यंत सगळी ट्रीटमेंट झाली, एक आठवडा ॲडमिट होते भारती हॉस्पिटलला, तेव्हा आता कुठे 20% कवर झाला आहे, होईल पण थोडंसं उशीर लागेल असं सांगितलं त्यांनी.
उचलते.
गोळ्या वगैरे चालू ठेवा तुमच्या, व्यवस्थित जेवण करून गोळ्या वेळेवर घ्या आणि आठवड्याला त्यांना सांगितलं चेकअपला यायला,
मी वेळेत दवाखाना केला त्याच्यामुळं माझा कान
म्हणून थोडंसं कवर झालं आहे.
20% तरी का तुमचा कान वाचला.
हो हो हो.
कवर झाला. नाहीतर
पण आता हे खरखर येते म्हणजे काय होतं?
शिट्टी वाजते आणि जे DJचा आवाज असतो ना तो अजून कानात घुमतोय माझ्या, अजून म्हणजे पूर्ण मला हेच होतंय आणि असं मध्ये अशी चक्कर आल्यागत होतं.
हां.
2-3 दिवस तर आम्ही अक्षरशः पेजवर लिहूनच त्यांना सांगितलंय.
मला 3 दिवस त्यांनी मला काही बोललेलं म्हणजे कळतच नव्हतं, असं पर कानात बोललं तरी मला मग हे लिहून देत होते पेजवर की काय हे काय बोललेत, असे 3-4 पानं भरले मला यांनी एवढं बोललं.
डॉक्टर काय बोलले काय नाही.
आहे का ते लिहिलेलं बघू,
नाही हो.
ते ॲक्च्युली आता दवाखान्यातच राहिलं ते, म्हणजे एवढं मला लिहून दिलं तेव्हा मी ते वाचायचं, मग यांच्याशी संपर्क साधायचा.
पाठवून द्या. हे बघा, हे लिहून दिलं,
डॉक्टर काय बोलले काय नाही बोलले.
बिगारी पाहिजे.
बिगारी पाहिजे, पाहुण्याला बिगारी पाहिजे वगैरे, हे वडिलांनी लिहून दिलं.
हां, कामाच्या संदर्भात
त्याला सांगायचं कामाचं.
जा ना आतमध्ये जाऊन वाच बस.
भयंकर आहे हे सगळं. आणि दरवर्षी आपण तुमचा गोपाळकाला असू द्या, तिथं जे तरुण खाली पडतात आणि अनेक जण तर आयुष्यभरासाठी अपंग झाले आहेत. सागरच्या आयुष्यामध्ये पण हा एक प्रकारचा कठीण काळ आहे. आपण आशा करू की कुठल्या ना कुठल्या आधुनिक उपचाराने काही ना काहीतरी व्हावं. अर्थात ती त्यांना स्वतःलाच त्याची आशा नाही आहे, पण महाराष्ट्रातले जे कोणी धुरीण आहेत, जे नियोजन करत आहेत, त्यांनी बघायला पाहिजे. आणि बरेच जण तर ह्या सगळ्या मिरवणुकीतल्या गोष्टींचा धर्माशी सुद्धा संबंध लावतात. तर हे सगळे प्रकार बघितल्यानंतर किमान काहीतरी आपण पथ्य पाळायला हवीत. NGT सारखी संस्था, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल हे सातत्यानं सांगते आहे की पुण्यासारख्या शहरामध्ये हे जे ध्वनी प्रदूषण होत आहे, आजही जवळपास 250-300 मंडळांच्या विरोधामध्ये वेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेत. पण ह्या अशा गोष्टींना जर टाळणं आपल्या हातात आहे जे की शक्य आहे, तर आपण ते का करू नये? म्हणजे फार भयंकर आहे, धक्कादायक आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Katraj, Pune. काही बोलायचं आहे? हां,
मला मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे, डीजेवरती, प्लाझ्मा डीजेवरती बंदी आणली पाहिजे की जेणेकरून माझ्यावरती आज ही वेळ आलेली आहे, भविष्यात महाराष्ट्रातल्या माझ्यासारख्या कार्यकर्ता म्हणा वरती अशी वेळ नाही यावी असं माझं म्हणणं आहे.
मला आशा आहे आपण. हां,
जे आमच्या नशिबी आले, जे लोकांनी आता इथून पुढे सावध झालं पाहिजे, कारण यामुळे लहान मुलांना पण त्रास आहे, वयस्कर माणसांना पण त्रास आहे.
आमच्या नशिबी आलं आहे. हो हो
कुणी ऐकत नाही, हे सगळ्यात मोठी अडचण आहे. सगळ्यांना कळतं की हे चुकीचं आहे.
हो.
आता हे सगळ्यांना त्रास आहे. इथं छोटी मुलगी पण आहे, तरुण पण आहे, त्यांच्या मिसेस आहेत आणि हे आजोबा पण आहेत.
प्लाझ्मा,
या सगळ्यांना होणारा हा त्रास लक्षात घेऊन प्लाझ्मा
हो, प्लाझ्मा जे साऊंड आहेत त्याच्यावरती बंदी आणली पाहिजे.
DJ त्याच्यावरती बंदी आली. मला खात्री आहे की या आमच्या बातमीनंतर तरी किमान जनजागृतीच्या दृष्टीनं काही प्रयत्न निश्चितपणे होऊ शकतात. थांबूया आपण इथे.